सभी आत्माओं को फिर से मुक्ति, जीवन मुक्ति देने वाला है। तो आज सब आत्माएं जो अलग अलग प्रकार के बंधनों में बंधे हुए हैं, उन सबको मुक्ति देने वाला मुक्ति का दाता जो है वो हम सभी के बीच में है। तो ये ध्वज उसी परमात्मा का प्रतीक है जो इस संसार के अंदर लहरा करके सबको सुख शांति का संदेश दे रहा है। तो हम भाई जी का सम्मान करते हैं क्योंकि वो हमारे से विदाई ले रहे हैं।
की तरफ से बाई जी को आदरणीय अलका दीदी जी शॉल उड़ाकर बहुत सम्मान सत्कार दे रहे हैं और ये बहुत सुंदर ईश्वरीय सौगात है। ईश्वर सबके लिए एक ही है।
मित्र, खरं तर मानवी जीवन हे फार बहुमूल्य आहे आणि या जीवनाला संस्काराची गरज आहे. आणि संस्कार जर आपल्याला शिकायला मिळत असतील तर ते ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय आज आपण म्हणजे भारतातच नाही तर संपूर्ण जगात प्रजापिता ब्रह्मकुमारीचं काम चालू आहे. परमात्माची जोड जर आपल्या आयुष्यात असेल तर आपलं आयुष्य नक्कीच उज्ज्वल आणि सुदृढ संपन्न राहील. आज आपण पाहतोय की या बदलत्या काळानुसार फार मानवी जीवनाची धावपळ आहे आणि या धावपळीत चंचल मनाला कुठेतर आवर घालण्यासाठी मेडिटेशनची गरज आहे, योगाची गरज आहे. आणि मेडिटेशन योगा हे आपल्या आयुष्यात खरं तर दीदी आपल्या माध्यमातून जे दिलं जात आहे, खरंच माणूस घडवणं हे आपण बहुमूल्य काम करत आहात. मी थोडंसं आमच्या शाळेच्या म्हणजे या महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही जे गेल्या सात आठ वर्षापासून जी मुलं आहेत त्या मुलांवर संस्कार थोडे बदलत चालले आहेत. व्यसनाधीनता म्हणजे बालवयात की आज नववी दहावीचे मुलंसुद्धा आठवी नववी दहावीचे वेगवेगळ्या व्यसनांच्या आहारी जायला लागले. परिवार हे आता डिस्टर्ब होत आहे. परिवारातल्या जडणघडण की परिवारात जे बदल होत आहेत त्याचे दुष्परिणाम मुलांवर होत आहेत. आणि म्हणून आपल्या मन या मानव जीवनाला घडवतायत तर शासन स्तरावरून मग ते मागे एक सन्माननीय पंतप्रधान मोदीजींचा कार्यक्रम दिल्लीला पाहत होतो तेव्हा दिदींनी दिल्लीला सुंदर असं मार्गदर्शन सभागृहात केलं होतं माणूस घडवण्याचं. मग आपण आमच्या माध्यमातून जे आम्ही पिढ्या घडवतो, आम्ही फक्त त्यांना गुणवत्ता, शैक्षणिक गुणवत्ता, लिहायला वाचायला, पुढे आपल्याला अधिकारी बनायचे, पण संस्कार घडवायचं काम की जे आपल्या परिवारामार्फत घरामार्फत जे व्हायला पाहिजे त्याच होत म्हणजे जे घर परिवार सगळे धावपळीत असल्यामुळे मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नाही, संवाद होत नाही. मोबाईल, टी व्ही या माध्यमाने तर आता फार अवस्था भयानक करून टाकलेली आहे. म्हणजे नातं गोतं जे आहे की जे घरात आईवडिलांना सुद्धा मुलांचं वागणं बोलणं या प्रसार माध्यमातून बदल होत चाललेला आहे. आणि त्याच्यासाठी पुन्हा.